नमस्कार, मी पिंटू आशीर्वाद पाटील वायफणीकर, एक अ, शेतकरी. अ, काल नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री अभिजीत राऊत साहेब यांची बदली झाले असे आम्हाला सोशल मीडियामार्फत कळाले. त्याबद्दल अ, ती बातमी बघून आम्हाला असं एकदम अ, आम्ही इथं एकदम भावनिकच झालो. अरे, असं कसं होऊ शकते? आम्ही आमचा जो एक अ, पाच सहा वर्षापासून जो प्रकल्प आहे मणिरामथड प्रकल्प, त्या शेताचं पाणी आमच्या शेतामध्ये जात होतं. तर नेहमी आम्ही सर्व गावकरी पाठपुरावा करत अस असो. त्या संदर्भात अ, अधिकारी चालढकल चालढकल करत होते, पण जे आमचे जिल्हाधिकारी आहे अ, अभिजीत राऊत साहेब, अ, या संदर्भात आमची त्यांच्यासोबत एक मीटिंग झाली. अ, त्या मीटिंगमध्ये आम्ही एक निवेदन दिलं त्यांना की जलसमाधी आंदोलन आम्ही करणार, आमच्या मागण्या जर तुम्ही म, सव्वीस तारखेपर्यंत जानेवारीच्या जर अ, पूर्ण केल्या नाही तर. तर त्या संदर्भात अ, त्यांनी आमचं लगेच निवेदन स्वीकारलं, अ, लगेच संबंधित अधिकाऱ्याला फोन केला आणि संबंधित अधिकाऱ्याला सांगितले की बुवा यांच्या काय मागण्या आहे, तुम्ही दोन दिवसात ते म, पूर्ण करा. अ, लगेच अ, दोन दिवसामध्येच संबंधित अधिकारी जे आहेत नांदेड जिल्ह्याचे स- वायफणी या गावी आले, आमच्या मागण्या पूर्ण केल्या, प्रस्तावावर सह्या केल्या, प्रस्ताव पण पुणे पु- पुढे पाठवला. अं, तर असे कर्तव्यदक्ष अधिकारी मी तर माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत बघितले नाही. तसे असे आमचे नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजीत राऊत साहेब होते. त्यांच्याबद्दल आता सांगावं तेवढं कमीच. अ, तर आम्ही सर्व वायफणीचे जे नागरिक आहो अ, प्रकल्पग्रस्त, तर ते सर्व या हे ऐकून फार सगळ्याला वाईट वाटलं. आणि आता काय योगायोग असतो कोण्या गोष्टीचा. ठीक आहे, साहेबांच्या भावी जे आता जिल्हाधिकारी होतील औरंगाबादचे, त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांना शुभेच्छा. ठीक आहे, ओके.